ते वाकून नवनाथरावांचं नाव घेते, तुमचा सर्वांचा मान राखून.
चंदूरावांचे नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
झुंझुन जाते, खिडकीवर पाहते, खिडक्याला तीन तारा, आरतीला घुंगरी बारा, पान खाते करकरा, घाम तू दरदरा. तिकडून आला व्यापारी, व्यापाऱ्याने दिली सुपारी, सुपारी देते वाण्याला, हंडा आणते पाण्याला, पाणी आणते गंगच, भिताड बांधते भिंगच. एका मुकरात इवाय खेळ, एका मुकरात तानबाळ खेळ, तानबाळाच्या हातात डबी, डबीत काय पायका. अर्जुन मित्रांचे नाव घेते सर्व पुरुषा स्त्रियांनो, महामंडळी ऐका.
सून कोणाची? सासऱ्याची. रुखवत गेला पाटलाच्या आळी, पाटील म्हणतात नाव घे बाई. बाई कुठं नाव कुठं फुकाटचं, हळदीच्या वाट्या कुकाच्या चिट्या. भरलं सवर्णाने ताट काठोकाठ, वसंतरावांच्या नावाला रुपये लागतात 360.
योगेशरावांचं नाव घेते संक्रांतीचा सण. बर्फाच्या राशी. प्रकाशरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
लीला आली. अंकुशरावांचं नाव घेते, मी आहे भाग्यशाली.
सुंदर गुलाबाची कळी, स्वप्नीलरावांचे नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
गणपती प्रथम पूजावा गणपती, धन्य ती भारतीय संस्कृती. शेषाच्या डोक्यावर चंद्राची गती, शेषाच्या डोक्यावर चंद्राची गती, अर्जुनाच्या रथावर श्रीकृष्ण सारथी, अर्जुनाच्या रथावर श्रीकृष्ण सारथी. सर्व काही दैवाच्या ईश्वराच्या हाती, सर्व काही दैवाच्या ईश्वराच्या हाती, म्हणूनच मिळाले सुरेशरावांसारखे पती, म्हणूनच मिळाले सुरेशरावांसारखे पती.
गमतीला सयाजीरावांचे नाव घेते सवाष्णीच्या पंक्तीला.
इंग्लिशमध्ये चंद्राला म्हणतात मून, सावतारावांचं नाव घेते होले यांची सून.
अलंकाराचा साज सुनीलरावांचे नाव घेते हळदी कुंक आहे आज. आकाशातून टपटप पडतात मोती, राजेंद्रराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
पक्षाच्या बागेला पाणी घालते वाकून, दत्तात्रय रावांचं नाव घेते तुमचा सर्वांचा मान राखून.
दह्या दुधाने घालते, भागवतरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
अशोक चक्राची खूण, अमितरावांचे नाव घेते होल्यांची सून.
यमुनेच्या तीरी कृष्ण वाजवतो बासरी, विशालरावांचं नाव घेते सुखी आहे सासरी.
सोन्याची ठुशी, नितीनरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
रामाच्या मंदिराला सोन्याचा कळस, सत्यजितरावांचे नाव घेते मी त्यांची तुळस.
गमतीला बाळासाहेबांचं नाव घेते सवाष्णीच्या पंक्तीला.
प्रकाशरावांचं नाव घेते सर्वांवर आली पाळी.
नाव घेते
गाडी निकलताय दूर, अर्जुनच्या हातात गुलाब के फूल.
आज काय मला एकादशी, एकादशीला शेंगदाणे चक्की, चक्की नको मला नवनारळी, नवनारळी 32 किलो 24 ग्राम बळा. सहज गेली परत तिकडून आले अनाथी पाठी तिकडून गेली.
दिल के
भाजी मेथीची फोडणी तुपाची, रंगीत पेला, पंढरपूरचा बाजार केला. पंढरपूरच्या बाजाराला रुपये लागले हजार. हजारात उरली दिडकी, दिडकीच्या आणल्या करड्या, करड्याचा गाते गाणं, गाण्यावर डिकमळ डिकमळीची हवा, पलंग नवा पलंगाव शेला. 50 पानाचा विडा केला तरी वसंतरावांच्या मांदाला नाही आला.
रुक्मिणीलाच वरीन, श्रीकृष्णाने पण केला रुक्मिणीलाच वरीन. अंकुशरावांच्या जीवनात आदर्श संसार करीन.
कुंकू लावते लाल, त्यात पडला मोती, सतीशराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
तिचा वास, प्रदीपरावांच्या तोंडात पेढ्याचा घास.
काल परशुरामाच्या जीवावर कुंकू लावते लाल. नको मला नऊ नारळ 32 केळं 25 रामफळ. राजगिऱ्याच्या सुपर लाया, सहज गेली पंढरपूर बाहेर. तिकडून आणले द्राक्षाची पाटी, द्राक्षाची पाटी भरली हारोहार. अंजेरीला आले बार, अंजिराचे अंजीर तोडते दोन, पतीला जाऊन सांगन कोण. पतीने आणला द्राक्षाचा घड. उठा उठा मामाजी फणसावर चढा, फणसाचा काढते गरा, लवंगला आला तुरा. लवंगाची लवंग तोडते एक, फराळ करते आत्याबाईची लेक. आत्याबाईच्या लेकीचं नाव सकू, तिला लागतात 900 चक्कू. 900 चक्कू फार उत्तम गोड. उठा उठा आत्याबाई फराळ करा, 16 खारका तुपात भिजवा. आत्याबाईच्या घरी चांदीचा चौफळा, त्यावर अत्तरचा बोळा. सोमनाथरावांचं नाव घेते 5000 रुपये तोळा.
खडे साखरेची वाटी, अमररावांचं नाव घेते सात जन्मांसाठी.
तिळगुळ वाटणार, तिळगुळ वाटाय. धर हे धर, चला धरा, करा सुरू तुम्ही. हा, इकडं कोण देतंय? चल सई, ठीक आहे, घ्या आता. एक एक गेलं द्यायचं. हा, शूटिंग कर सगळं. माग माग सारखं माग, इकडे इकडं सई, तू तिकडं.
थोडं थोडं द्यायचं सगळ्या पोरांना पण पूर्ण पाहिजे.
हा, थोडं थोडं द्यायचं. चला आता आपलं.
माझा मोबाईल भेटला.
आमचा फोटो.
झाला.
सांडू नको.
त्यांचा विषय वेगळा आहे. ती तुम्हाला सांगायचं मला उद्या उपवास असणार आहे. आम्ही नाही कोणाला सांगणार, देवाला आम्ही माफ. ए चमचा आण रे. पालकांनी पटापटा चमचा तुमचं.
व्हिडिओ शूटिंग चालली, फोटो नाही. मम्मी घरी.
नाव ते टेस्ट आणि ते सगळं करायचं आणि कसं काय करायचं विचारायचं त्यांना ते मुद्दे. घ्या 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 लवकर.